प्रफुल्ल फोन लाव.
वरिष्ठ अविनाश जाधवला फोन दिला ये, आम्ही तिथेच बसलो.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष आणि पक्षाचा नेता. मागील 4-5-8 दिवसापासून मीरा भाईंदरमध्ये जे सगळं चालू होतं ते तर प्रेस कॉन्फरन्स आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. परंतु काल रात्रीपासून ज्या पद्धतीने पोलिसांचं वागणूक होतं ते अतिशय भयानक होतं. काल रात्रीपासूनच, काल दुपारपासूनच आम्हाला नोटीस पोलिसांनी द्यायला सुरू केल्या होत्या. परंतु मला असा अनुभव पहिल्यांदा पोलिसांचा आला की ह्याच्या आधी देखील व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला होता. ह्याच विषयामध्ये व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला होता. व्यापाऱ्यांच्या मोर्चाला कुठल्याही प्रकारच्या नोटिसा दिल्या नाही. त्यांच्यावरचे गुन्हे काल नोंदवण्यात आले. एवढ्या दिवसानंतर आम्ही एक अर्ज केलेला आहे, मराठी भाषेचा अपमान झाला म्हणून त्या व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल व्हावा. तो गुन्हा देखील अजून दाखल झालेला नाहीये. पण आमच्या बाबतीमध्ये सरकार आणि पोलीस यांनी अशा प्रकारे वागणूक दिली. मला सकाळी 3 वाजता पोलीस घरी घ्यायला आले. मी ज्या वेळेला 3 वाजता माझ्या घरी फोन आला त्यावेळेला मी त्यांना म्हटलं, साहेब मी सकाळी 8 वाजता येतो ना. तर मला म्हणाले, मी स्वतः येतो 8 वाजता. मला बोलले नाही नाही, माझ्यावर खूप दबाव आहे, तुम्हाला यावं लागेल. मी म्हटलं ठीक आहे, 10 मिनिटात तुम्ही या वरती. पण मला असं वाटतं की मी ज्या वेळेला निघालो त्याच्यानंतर अख्ख्या ठाणे, मीरा भाईंदर असतील, वसई विरारच्या परिसरातून आमच्या अनेक महाराष्ट्र सैनिकांना तोपर्यंत उचलायचं काम सुरू झालं होतं आणि अनेकांना उचलून पोलीस स्टेशनला घेऊन जात होते, घराघरात जात होते. आमचा एक प्रवीण नावाचा एक पदाधिकारी आहे बोलिंचा, वसई बोलिंचा, विरार बोलिंचा, त्याचा पाय तुटलाय आणि त्याचा पाय तुटला असल्याच्या नंतरही त्याला 2 कुबड्यांवर पोलीस पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
मला वाटतं की ही कोणती दडपशाही पोलिसांनी सुरू केलेली आहे? आणि तुम्ही एवढं सगळं करून झालं काय? शेवटी झाली त्याची मातीच ना. ज्या पद्धतीने मराठी माणूस मीरा भाईंदरचा रस्त्यावर उतरला, त्याने तुम्हाला अद्दल घडवली. जर व्यापाऱ्यांना जर तुम्ही परवानगी देता आणि हसत हसत घेऊन जाता आणि तिथे एक बाई भाषण करते, ती बाईचं भाषण काय होतं तिथे? त्या बाईचं भाषण असं होतं तिथे की 4 दिन दुकान बंद, असं तिचं मत होतं. याचा अर्थ काय? म्हणजे तुम्ही आम्हाला धमकवत आहे का? आम्ही तुमच्या जीवावर आहोत. तरी शेती करतो तेव्हाच तुमच्याकडे धान्य येतं आणि तुम्ही एजन्सीवर आम्हाला ते देताय. म्हणजे आमचा परभणीचा शेतकरी गहू पिकवतो, आमचा सातारा सांगलीचा ऊस पिकवतो, म्हणून साखर तुमच्यापर्यंत येते ना. तुम्ही तर मध्ये एजंटचं काम करता ना, दलाली खाता ना. पण त्या बाईचं जे वक्तव्य होतं ते मला प्रचंड मनाला लागलं की ही बाई कधी काय होणार. सो म्हणून आम्ही हा मोर्चा काढला होता. आज सकाळपासून आमचे जवळजवळ 1,500-2,000 महाराष्ट्र सैनिक या लोकांनी अटक केले आणि त्याच्यानंतरही मीरा भाईंदरमधला मराठी माणूस रस्त्यावर उतरला. तिथला एक आमदार आहे भिकारडा, तो सतत म्हणतो की मीरा भाईंदर में क्या 10, 12, 15% मराठी लोक आहे. ते 10, 12, 15% मराठी लोकांनी आज तुला तुझी लायकी दाखवून दिली. आज ज्या पद्धतीने रस्त्यावर उतरले, तुम्ही किती टक्के असो, हा आमचा जो काही 20, 15-20% जो काही मराठी माणूस मीरा रोडमध्ये आहे ना, तो तुम्हाला नेहमीच भारी पडणार आहे. आणि मी या सर्व मराठी माणसांना विनंती करीन की या लोकांना जागा दाखवायची आता वेळ आलेली आहे आणि या लोकांना आपण जागा दाखवली पाहिजे. मी आता इथून चाललेलो आहे जिथे सगळेच लोक जमलेली आहेत आणि तो मोर्चा जिथे चालू आहे तिथे मी आता काही काही वेळात पोचणार आहे. ह्या मोर्चा काढावा हे मी जाहीर केलं होतं आणि त्यानंतर मराठी एकीकरण समिती असतील, सगळेच उबाठा, इतर सगळेच पक्ष आमच्या जोडीला आली आणि त्याच्यानंतर आजचा हा दिवस इथे पार पडला. मी त्या सर्व लोकांना चे आभार मानायला आता मीरा भाईंदरच्या स्टेशन परिसरात चाललेलो आहे आणि मी मीरा भाईंदरच्या माझ्या सर्व मराठी बांधवांना आणि त्याच्यानंतर जी घटना घडली त्याच्यानंतर जिथून जिथून मराठी लोक मुंबईमधनं आली, वसई विरारमधनं आली, त्या सर्व मराठी माणसांचं मनापासून आभार मानतो. आणि असंच एकरूप राहा, एकत्र राहा. जिथे मराठीवर अन्याय होईल तिथे आपण सगळे उभे राहिलो पाहिजे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या भाषेत जिथे मराठीवर अन्याय होईल तिथे आपली लात पडलीच पाहिजे. पुढे जे काय होईल ते बघू. कारवाया होतात जातात, पण जर आपली भाषा टिकली नाही तर आपल्याला भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला उत्तरं देता येणार नाही. त्यामुळे आता कुठल्याच गोष्टीला न घाबरता मराठीसाठी आपण सगळेजण एकजूट होऊन आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. हे सगळं झाल्याच्या नंतर पत्रकार परिषद घेईन आणि पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं आणि ज्या पद्धतीने आमच्या लोकांना आज पोलिसांनी उचलून नेलंय, ज्या काही गोष्टी घडल्या सगळ्या, त्याचे फोटो आज पत्रकार परिषदेमध्ये मी दाखवीन. आमच्या महिलांना रिक्षात कोंबलं गेलेलं आहे, आमचे काही पदाधिकाऱ्यांना उचलून उचलून पोलीस घेऊन जे जात होते ते कोणाच्या सांगण्यावरनं अशा प्रकारे मराठी माणसाला उचलून घेऊन जात होते, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आम्हाला पण हवी आहेत आणि कोणाचा दबाव होता, कोणाच्या दबावामुळे कुठल्या अधिकाऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या, ही सगळीच सगळ्याच गोष्टींचा उलगडा आमच्या पत्रकार परिषदेत आम्ही करू. तुर्तास आता मोर्चाकडे, जिथे आमचा मोर्चा चालू आहे तिथे मी चाललेलो आहे. मला असं वाटतं की असेच एकत्र राहू आणि मराठी माणसाचा आवाज बुलंद करू. सन्माननीय राजसाहेबांच्या मनापासून आभार मानतो की ही घटना घडल्याच्या नंतर सन्माननीय राजसाहेबांनी सर्वच महाराष्ट्र सैनिक, सगळेच नेते हे मीरा भाईंदरकडे पाठवले आणि आपल्या सगळ्यांसोबत या सगळ्यांना खंबीर उभं राहायला सांगितलं. त्याबद्दल मी सन्माननीय राजसाहेबांचे देखील मनापासून आभार मानतो, आमदार राजूदादांचे आभार मानतो, अभिजित पानसे असतील, आमचे नितीन सरदेसाई, माझा मित्र जो माझ्या पाठीशी नेहमी उभा असतो असं आमचे संदीप देशपांडे असतील, या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. शिरीष सावंत साहेब असतील, माझे सगळे महाराष्ट्र सैनिक सकाळी अरेस्ट झाले त्यावेळेला माझ्या ठाण्यातले माझे पदाधिकारी रवी मोरे असतील, पुष्कर विचारे, संदीप साळुंके, मनोज चव्हाण, हे सगळेच जण सकाळी 3 वाजल्यापासून माझ्यासोबत आहेत. त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि पुन्हा पत्रकार परिषदेत भेटू असं पत्रकार.